नाशिकरोड रेल्वे स्टेशन परिसरात बॉम्ब मिळून आल्यानं एकच धावपळ झाली. रेल्वे स्टेशन परिसरातील झेरॉक्स दुकानाजवळ बेवारस बॅग असल्याची खबर रेल्वे पोलिसांना मिळाल्यानंतर तत्काळ नियंत्रण कक्ष, अग्निशमन दल, रुग्णवाहिकेला आणि बॉम्ब शोधक पथकाला कळवण्यात आलं. माहिती मिळताच रेल्वे पोलीस, नाशिकरोड पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी रेल्वे स्टेशन इथं दाखल झाले. अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका आल्यानं काय झालं हे बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. बेवारस बॅग मिळून आल्याची बातमी पसरताच भीतीचं वातावरण पसरलं होतं. बॉम्ब शोधक पथक दाखल झाल्यानंतर क्षणाचाही वेळ न घालवता श्वान अल्फासह बॉम्ब निकामी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी बॅग असलेल्या ठिकाणी धाव घेत अल्फासोबत तपासणी केली. तपासणी केल्यानंतर बॅगमध्ये बॉम्ब असल्याचं निष्पन्न झाल्याचं कळताच पोलिसांनी नागरिकांना बाजूला केलं. बॉम्ब निकामी करण्यासाठी जीवाची पर्वा न करता बॅगमधून बॉम्ब बाहेर काढून अखेर बॉम्ब असलेली बॅग निकामी करण्यात आली. बॉम्ब निकामी झाल्यानं सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. पण पोलिसांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मॉकड्रिल घेण्यात आलं असल्याचं नागरिकांना सांगितलं. कुठल्याही प्रकारची बेवारस बॅग, वस्तू किंवा अतिरेकी हल्ला अशा प्रकारच्या घटना होऊन परिस्थिती उद्भवल्यास घाबरून न जाता लवकरात लवकर स्थानिक पोलिसांना याची माहिती द्यावी, असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या मॉकड्रिलमध्ये नाशिकरोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक हरफुल यादव, गोपनीय विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश देवरे, जीआरपीचे एपीआय अमोल देशमुख, बॉम्ब शोधक पथकातील पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, पोलीस उपनिरीक्षक डी बी राणे, भूषण खैरनार, अजय बाविस्कर, अनिल केदारे, जनार्दन जाधव, रोहित दटिंगन, फिरोज मुलानी, मुदीर शेख, किरण निकम, योगेश पवार, श्वान अल्फा, अग्निशमन दलाचे RS Kharjul, PG Kardak, SS Borade, PS Sonawane Mundare आदींनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहभाग घेतला.
नमस्कार, मी API Amol Deshmukh, प्रभारी इन्चार्ज आहे सध्या नाशिकरोड रेल्वे स्टेशनला. आज 26 जानेवारीच्या अनुषंगानं एक मॉकड्रिल आयोजित करण्यात आली होती, ज्याच्यात एक बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळाली होती आम्हाला. 11:57च्या दरम्यान आम्हाला बॉम्ब ठेवल्याची अशी माहिती मिळाल्याची आम्ही कॉल केलेला होता. त्यावरून आम्ही काय केलं की GRP म्हणजे स्टेशन मास्तर यांनी GRP आणि RPF यांना ताबडतोब त्या जिथं झेरॉक्स याच्यावरती शेजारी बॅग ठेवलेली होती त्या ठिकाणी बोलवलं. त्या ठिकाणी आम्हाला बोलवून आम्ही तसेच लगेच नियंत्रण कक्ष सिटी तसेच BDDS आणि अग्निशमन दल तसेच रुग्णवाहिका यांना सगळ्यांना कॉल करून सदर घटनेची माहिती दिली. तसाच बंदोबस्त, योग्य तो बंदोबस्त तिथं प्लॅटफॉर्मवरती त्या झेरॉक्स मशीनच्या शेजारी आम्ही नेमलेला होता. त्याच्यामध्ये RPF staff, city शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ, ज्याच्यामध्ये PI Jagtap sir तिथं आलेले होते. BDDS through कीर्ती पाटील मॅडम, PI Kirti Patil madam आलेल्या होत्या आणि सगळं काही मॉकड्रिल आमची व्यवस्थित झालेली आहे आणि त्या अनुषंगानं सगळ्यांना आवाहन आहे की सर्वांनी थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे 26 जानेवारीच्या अनुषंगानं. धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.